नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि तुम्हाला हा जो बाग दाखवतोय मी, हा बाग बघा, एक 2.75 म्हणजे 2.5 वर्ष झाले, जवळपास 2.5 वर्षाचा बाग आहे हा. आता वरून तुम्हाला बघताना असा छोटा दिसतोय, आपण खाली जाऊन पण बघणार आहे. पण हा बाग दाखवायचं विशेष कारण काय आहे की सध्या जे मी तुमच्या मागचे तुम्ही 2-3 व्हिडिओ बघितले की त्याच्यामध्ये तुम्हाला पिवळे सांगितलं आहे मी की 80% झाडं पिवळे पडले, 10%, 20%, 30%, काहींना 80%. तर अशा झाडांमध्ये म्हणजे इथे पिवळेपणा आला आहे, पिवळे पडले. आता जमीन हलकी भारी सगळ्या जमीनमध्ये पिवळेपणा भरपूर आहे. तर इथे तुम्हाला जे असं जाणवते की एकही झाड पिवळं दिसत नाही इथे, याचं कारण काय? कारण आता जवळपास सगळ्यांनी बऱ्यापैकी ट्रीटमेंट केली होती, सगळ्या गोष्टी केल्या होत्या, पाण्याचं निचरा वगैरे होण्यासाठी सगळं नियोजन केलं होतं, पण तरीही तुम्हाला तिथे पिवळेपणा आलेलाच आहे. 4 झाडं, 10 झाडं, 20 झाडं, 50 झाडं. तर इथे पिवळेपणा न येण्याचं कारण म्हणजे मागच्या पावसाच्या आधीची काय ट्रीटमेंट मी तुम्हाला इथे सांगतो. आपण इथे रेडोमिल गोल्डची फवारणी पावसाच्या 20 दिवसाआधी झालेली होती. त्यानंतर एक स्लरी आपण दिली होती याच्यामध्ये, ट्रायकोडर्मा, सोडोमोनास, गोमूत्र, शेण, बेसनपीठ वगैरे मिक्स करून ते एक स्लरी आपण इथे दिली होती आणि त्याचा आपल्याला इथे चांगला परिणाम जाणवतो आहे. ही स्लरी दिल्यामुळं याच्यामध्ये जे जीवाणूंची संख्या इथे राहिली, तर बुरशी वाढण्याच्या वेळेस जी फायटोप्थेरा बुरशी आहे ती जेव्हा इथे डेव्हलप व्हायला लागली त्यावेळेस नेमकं आपलं तिथे ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनासचे जीवाणू पण अवेलेबल होते, त्यामुळे ती बुरशी डेव्हलप नाही झाली आणि इथे पिवळेपणाचा प्रॉब्लेम आलेला नाही. आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो बाग. इथून बघा, अशा उतारातून उतरायचं आहे. तर बघा आता 13 बाय 13 इथे अंतरावर झाडं लागवड केलेली आहे, 700 झाडांची लागवड झालेली आहे. तर इथे हे झाड बघा, 2.5 वर्षाचं झाड आहे आणि 2.5 वर्षामध्ये झाडांची डेव्हलपमेंट खूप खूप छान आहे. पुढच्या जूनला हा भाग धरायचा आहे आपल्याला. इथे तुम्हाला नवती आल्यानंतर ती सगळी मॅच्युअर झालेली आहे आणि मॅच्युअर होऊन त्याच्यामध्ये आपल्याला सर्व पानं एकदम चांगले आहे. नागळीचा प्रादुर्भाव आपण इथे होऊ दिलेला नाही आहे. त्यानंतर कुठल्याही किडीला इथे म्हणजे प्रादुर्भाव वाढू दिला नाही, थोड्या प्रमाणात तो कंट्रोल केला. हे बघा, अशा प्रकारची नव्हती. तर कारण काय म्हणजे हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की तुम्ही प्रिकॉशन किती घेता झाडांची, म्हणजे रोग यायच्या आधी काय काम करता, किती करता, झाडं चांगले असताना त्याच्यावर तुम्ही काही ट्रीटमेंट करता काय. आता जर हे बघा, हा बाग आहे, हा बाग पाहिल्यानंतर शेतकरी काय म्हणणार की एकदम चांगला बाग आहे, हिरवेगार झाडं आहे आणि याला काहीच करायची गरज नाही, महिनाभर 15 दिवस. पण अशा वेळेस आता इथे आपण तुम्हाला मी बारीक दाखवतोय, आपण कोळीचे टिपके वगैरे दिसते का इथे? आता थोडे मच्छर वगैरे इथे आहे. मच्छरांसाठी किंवा कुठल्याही पांढरी आणि काळी माशींसाठी मी तुम्हाला जे ट्रॅप लावायला सांगितले होते ते ट्रॅप आपण लावून घेणार आहे ह्या बागेमध्ये. म्हणजे जिथे आपण तो खर्च बाकी करणार नाही शेतकरी, तिथे आपण ते हे करून घेणार आहे. पानामध्ये आपल्याला जसा भुरकटपणा दिसतोय, तर हा भुरकटपणा म्हणजे कोळीचा भुरकटपणा असतो, कोळीचा प्रादुर्भाव असतो. तर कोळीसाठी आपण एक स्प्रे इथे घेऊन घेणार आहे आता. आणि त्याच्यानंतर न्यूट्रिशनसाठी मायक्रोट्रेंट, म्हणजे अजूनही पिवळेपणा किंवा न्यूट्रिशन डिफिशियन्सी येऊ नये याच्यासाठी इथे आपण मायक्रोट्रेंटचा स्प्रे घेऊन घेणार आहे. आणि त्याच्यासोबत आपण एक साधं बुरशीनाशक घेऊन एक कीटकनाशक कोळीसाठी घेणार आहे. तर अशा प्रकारे चांगले झाड दिसत असतानासुद्धा आपण इथे स्प्रे घेणार आहे. आणि पुढच्या एक 15 दिवसानंतर आपण याला NPKचा आणि ह्युमिक ॲसिडचा पण डोस देणार. तर अशा प्रकारे झाडांची काळजी घ्यायची. झाड चांगलं दिसते म्हणजे ते निरोगी आहे आणि त्याच्यात प्रॉब्लेम बिलकुल आहे आला नाही आहे किंवा येणार नाही आहे असं काही नाही. तुमच्या नजरेनं प्रॉब्लेम जोपर्यंत दिसतोय तोपर्यंत तो 80 ते 90% वाढलेला असतो. त्यामुळं झाड चांगलं असताना ऑब्झर्वेशन ठेवा. जेव्हा झाड एकदम हिरवंगार दिसते तेव्हाचं ऑब्झर्वेशन खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुमचं झाड पिवळं पडलं आहे, ते कोणालाही दिसतं आहे पिवळं पडलं आहे आणि कशामुळं पडलं आहे, ते पडलं आहे 20 दिवसाआधी पिवळं आणि ट्रीटमेंट करतो आहे आपण आज, तर त्याच्यामध्ये आपलं 30-40% नुकसान झालेलं आहे आणि खर्च पण 30% वाढलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बागेची काळजी घ्यायची. हे बघा, काही ठिकाणी अशी नवती दिसते. आपण जे आता कीटकनाशक आणि बुरशीनाशक वगैरे घेणार आहे, मायक्रोट्रेनचा स्प्रे घेणार आहे, ह्याच्यामध्ये ही नवती फ्रेश निघणार. तर अशा प्रकारे आता यांचा एक वरचा भाग आहे, तिथे जमीन थोडीशी फरक आहे आणि तिथे गहू आणि एकदा तूर झालेली, त्यामुळं तिथे खूप जास्त झाडं म्हणजे असं एक वर्षाने याच्यापेक्षा मोठे असून म्हणजे 3.5 वर्ष झाडं असूनसुद्धा तुम्हाला लहान वाटेल आणि लहान वाटून झाडामध्ये पिवळेपणा वगैरे, कारण त्याला आधीपासून लक्ष कमी असल्यामुळं आणि पिकाची निवड करताना जे आपण आंतरपीक करतो ह्याच्यामध्ये दोनदा कांदाच झाला आहे, त्याच्यामुळे इथे काही त्रास झालेला नाही. पण तिथे आपल्याला गहू पण झाला आहे आणि एकदा छोटे असताना तूर पण झाली आहे, तर त्यामुळं तिथे तुम्हाला लगेच फरक दिसेल. तर चला आपण ते बघूया. तर बघा, इथे तुम्हाला झाडाची हाईट घेर चांगला आहे, पण पिवळेपणाचा प्रादुर्भाव, पानं पिवळे पडणे, झाड पिवळं पडणे, त्यानंतर गवत वगैरे सगळ्या गोष्टी, तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सर्व कशामुळे झाल्या की थोडं इथे दुर्लक्ष झालं आणि जे चूक इथे केली होती ती चूक खालच्या भागात न केल्यामुळं आपल्याला इथे खालचा भाग आपल्याला निरोगी चालला आहे आणि या भागात आपल्याला अशी तूट दिसते झाडांची.
तर इथे बघा, हे झाड पिवळं पडलं आहे, इथे गेलं होतं. असे काही लहान मोठे काय लहान मोठे असे झाडं झालेले आहे. तरी पण आपण हा पुढच्या वर्षी हाही बाग धरणार आहे आणि पुढचा खालचा पण बाग धरणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची. याला पण आपण पुढचा स्प्रे सेम खालची खाली सांगितला तोच घेणार. आणि पुढची जे ट्रीटमेंट आहे चांगल्या झाडांची आणि खराब झाडांची, खराब सारखीच ट्रीटमेंट होणार आहे. फक्त जे जास्त पिवळे आहे त्याला आपण ड्रेंचिंगमधून एलिएट आणि चिलेटेड झिंक किंवा फेरस देणार आहे. तर ज्यांच्या अशा अडचणी असेल आणि संत्र्यामधलं नॉलेज कमी असेल त्यांनी ते माझ्याकडून सल्ला घेऊ शकतात. आपण व्हॉट्सअपला पण सल्ला देतो किंवा प्रायव्हेट कन्सल्टिंगमध्ये बागेत येऊन पण सल्ला देतो. आणि जर बाग म्हणजे फुटलेला अमृतबार असेल, आंबेबार असेल, आंबेबार पुढचा धरायचा असेल त्याचं नियोजन कसं करायचं, कारण आंबेबार जो आहे ना तो थंडी आणि जो लेटचा पाऊस होतो यामुळं मागच्या 4 वर्षापासून खूप डिस्टर्ब होत आहे. बऱ्याचशा बागा विदर्भातल्या फुटत नाही. त्याचं कारणं शोधायला पाहिजे, थोडं आधी कसं धरायचा ते शोधायला पाहिजे आणि आपल्याला नियोजन असं बदलायला पाहिजे. तर बाकी सर्व आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोलतोच. या व्हिडिओमध्ये पण आपण जे काही माहिती दिली ती तुम्हाला आवडली की नाही किंवा माहिती योग्य वाटली की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुमच्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.